नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आता पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत गावी. आपण आता होळी उभी केली होती, होळी आता करून आता आमचा शिमगा सुरू झालाय.
पाप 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 याची नाही, ती खाली एसी चालू केल्यावर येणार बाहेर.
उद्या आहे 5 तारीख, तर आमच्या वाडीमध्ये उद्या पालखी येणार आहे. तर त्यासाठी आमचे सगळे इकडे माणसं आलेली आहेत. आता आज आहे कसपलेवाडीमध्ये पालखी आहे. तर तर कसपलेवाडीमध्ये पालखी, तर आज तिकडे आहे दुपारचं जेवण तिथे आहे.
सालबत प्रमाणे
तर आता पालखीच्या पाठचे घरं घेऊया थोडीशी, बघूया आता काय काय.
इकडं काय जेवण झालेलं नाही,
<laughs> इकडे काय जेवण झाली नाही, पण तिकडे जेवायला जायला लागेल आम्हाला.
तिकडे जेवायचं, तिकडे काय आधार नाही.
हा, तर आमची गाडी निघाली आहे आता वाडीमध्ये. गाडीतून जाऊया आता कसपलेवाडीमध्ये आणि बघूया आता.
हा, गाडी म्हणा सरळ रस्त्यानं
बाबा वा, सरळ गाडी ने रे बाबा.
एसी लाव बाबा.
अद्वैत, अद्वैत,
येशील नको ते.
हा, आमच्या पुढच्या पिढीचा बाबा.
हा हा, पुढची पिढी आमची हा सांभाळणार आहे बाबा.
अगोय
सांभाळ रे बाबा नीट.
यांच्याकडं
पालखी आणायला कोण जाणार हे पण ठरवा ना, तर सगळेच आणायला गेले तर इथे जेवण कोणी करायचं किंवा बाकीच्या गोष्टी.
हे ते ते ठरवायला पाहिजे.
तर आत्ता चाललो आहे उद्याची चर्चा गाडीमध्ये. मग रात्री मीटिंग घ्यायची की नाही, कशी घ्यायची, प्लॅन सगळे चालू आहेत.
इथं जेवायचं कोणी,
हा, <laughs> इकडे जेवायचं कोणी, जेवण करायचं कोणी,
जेवण जेवण करण्यापासून तर अगदी वाढण्यापासून, जेवण्यापासून, पालखी आणणं, हे ते ही सगळी चर्चा करावीच लागेल.
हा भांडी घासण्यापासून.
करावीच लागेल.
आणि त्याला भास्करला बोलवायचं चर्चेला की
<laughs> बासरा का येणार, बासरा का येणार.
इथपासून सुरुवात. त्याच्यात महत्वाचं आमची म्हणजे दोन बहिणींची भेट,
हा
हे महत्वाचं आहे.
कुरुंगा देवी आणि महालक्ष्मी.
कुरुंगादेवी आणि महालक्ष्मी
हा,
काका, आपल्याला आता काहीतरी नवीन आता आपल्या कुरुंगा देवीच्या आणि याबद्दल जरा सविस्तर सांगा जरा माहिती.
तू घेतलीस की नाही? वरती बघ, इथे इथे इथे, अरे इथे.
सविस्तर माहिती म्हणजे अशी की जवळजवळ 13 वर्षाने
अच्छा, हा हा.
हा
आपल्या महालक्ष्मीची आणि कुरुंगा देवीची गाठभेट होणार
हा हा
अरे
आत्ता संध्याकाळी
हा,
आकाश कुठे गेला? आकाश आला असता ना?
5च्या दरम्यान.
ओके.
हा, तर त्या ठिकाणी इतिहास म्हणजे असा आहे की त्या दोघी जणी बहिणी आहेत, सख्या बहिणी.
मग त्याचा इतिहास म्हणजे कसा आहे? हा, म्हणजे कुरुंगा देवी आणि महालक्ष्मी.
कुरुंगादेवी मोठी, हा
ओके.
आणि महालक्ष्मी छोटी
दोन छोटी.
हा
तर ते संध्याकाळी पालखी तिला, ती कुरुंगादेवीची पालखी गंगेला गेलेली आहे आणि आता गंगेवरून 5 वाजे 4 वाजेपर्यंत आपल्या परुळे गावामध्ये येते गंगेवरून महालक्ष्मीला भेटायला.
हा, अच्छा. हा हा,
आणि तिथं मोठा कार्यक्रम म्हणजे जेवणाचा कार्यक्रम, अगदी जवळजवळ 1,500 ते 2,000 माणसं जेवण जातील.
भेटीच
आजूबाजूच्या गावातले सुद्धा लोक येतील आणि इथली स्थानिक लोक ते आहेतच, मुंबईकर मंडळी आहे, अशी लोक एकूण टोटल 1,500-2,000 माणसं तिथं जेवतील संध्याकाळी.
हा हा,
ऐतिहासिक भेट आहे ही.
आणि ही जवळ 13 वर्षानंतर ही भेट आहे.
म्हणजे हा चांगला योग आहे.
हा चांगला योग आहे.
हा,
सगळ्यांना सगळे उत्सुकतेने याची वाट बघत होते. तर बापू, तू मला मगाशी काहीतरी तुझ्या लहानपणीचा इतिहास सांगत होता या पालखीचा.
हा, लहानपणीचा म्हणजे तसंच एक कसं आहे, ती कुरुंगादेवीची पालखी जी आहे आणि आपली महालक्ष्मी आपली जी पालखी आहे ना, ती आपल्या सीमेच्या बाहेर कधी जात नाही.
हा हा
जात नाही
आणि कुरुंगादेवीची पालखी ती जाते सीमेच्या, पण ती कसं हुकूम घेऊन, तिने हुकूम दिला, कौल दिला तर मग ती जाते.
हुकूम घेऊन. हा,
आणि मग कसं आपले ती राजापूरची गंगा आपलं एक तीर्थस्थान आहे, ती 3 वर्षांनी गंगा येते, असं एक आपले पहिल्यापासून हे आहे.
3 वर्षांनी तिथे आलेली आहे,
आणि सत्य परिस्थिती, आम्ही पण शाळेत असताना जायचो, म्हणजे गंगा यायची तेव्हा कसं वारे व्हायचे, धूळ उडणार, हे उडणार, मग आम्ही
ते या वेळेला आलेली आहे.
हा
म्हणायचो, हा आता गंगा आहे, गंगा यायचे संकेत झालेत.
हा
मग ती गंगा आली की आमच्या त्या सुरुवातीच्या त्या मातीच्या रोडून जाणाऱ्या त्या गाड्या, त्याच्या पाठी लिहायला जायचं, राजापूरची गंगा आली, राजापूरची
हा हळू.
हा हा, गंगा आली.
गंगा आली. मग मुंबईपासून सगळीकडे हे व्हायचं,
हा
हा, सगळीकडे पसरायचं गावा राजापूरला गंगा आली आहे.
हा पसरायचा, गंगा आली. मग आम्ही हा यायची.
आणि दर 3 वर्षांनी गंगा यायची.
आणि मग ते आमचे जे चिऱ्याचे ट्रक असायचे व्हायचे, मग त्याच्यात त्या
हा
हा हा.
50-100 माणसं कोंबायची आणि जायचो आम्ही गंगेला.
कोमाची चला. हा
कधी ट्रक बंद पडायचो, आम्ही त्याला धक्का मारायचो सुद्धा. मला
ए, या मोबाईलचा
हा
आठवतं 1995-96ची
संदीप आला काय रे?
नाही नाही,
गोष्ट असेल.
हा.
आणि त्यावेळेला आपली शिमगा चालू होता आणि शिमग्यामध्येच गंगा आली होती. आणि त्यावेळेला
अच्छा,
कोतवाल आहेत.
कुरुंगा देवीची पालखी गंगेला गेली होती.
हा,
गेली होती.
आणि आपली जी महालक्ष्मीची पालखी आहे ती कसपलेवाडी करून आपल्या घरी थांबली होती.
हम्म.
थांबले.
हा
संध्याकाळची 4:30-5ची गोष्ट असेल, थांबली होती.
हा
सीएनजी आहे नाही ना?
आणि आपल्या पांदीतून ती पालखी जात होती.
हा
त्यांना त्या कुरुंगा देवीवाल्यांना पण माहित नव्हतं महालक्ष्मीची पालखी इथे आहे, आणि आपल्याला पण माहित नव्हतं की बाबा
हा, ती तिकडून येते.
हा
येते ही पालखी.
हा
हा
पण ती पुढे आली आणि बरोबर त्या आमच्या वाड्याच्या त्या पांदीच्या समोर पालखी पुढे का जात नाही, पुढे का जात नाही, ते त्यांना मग त्यांनी विचारपूस केली, बाबा काय इथे पालखी वगैरे आले का?
हा,
हा
मग आमच्या ते खेळे होते, त्यांनी सांगितलं हो हो आमची पालखी इथे बसली आहे.
म्हणजे बघ काय
मग तेव्हा समजल्याबरोबर आम्ही आमची पालखी बाहेर काढली.
हा.
असं एक वेगळंच ते एकदम ते हे होतं.
हम्म.
बाहेर काढल्याबरोबर ती तिकडून पालखी धावत आली आणि तुमच्या नाचायचं एकत्र ढोल हा नाचणार, एकमेक दोघींची भेट, ते
वेगळा क्षण. धुमशान म्हणजे सगळे एकत्र त्या पालख्या मिळणार, मग नाचत एकदम.
ओट्या बिट्या तिकडे ओट्या ओटीचे.
ओट्या इकडचे तांदूळ तिकडे, तिकडचे तांदूळ इकडे. आम्ही प्रत्यक्ष बोललो, 1995-96ची गोष्ट असेल बरोबर.
आणि हाच तो क्षण जो लास्ट 13 वर्षांनी ह्या वर्षी पुन्हा सगळ्यांना अनुभवायला मिळेल.
पुन्हा या आता आलाय पुन्हा, आणि तो आम्हाला योगायोग आहे
वेळ आली,
योगायोग आहे की हा तो आम्हाला भेटतोय.
भेट. ऍक्च्युली हा काल होणार होता पण आज होतोय.
हा, काही कारणास्तव तो परत कॅन्सल झाला होता, पण पुन्हा पुन्हा एकदा तर.
कौल दिला नाही असं म्हणत होते, कौल दिला नाही तिला,
हा हा
कौल दिलेलं नाही पण झाले.
आज दिला कौल आणि ते आमचा योगायोग.
हा.
आम्ही काल होतो तर आम्ही भेटलो नसतो,
आता आमचा योगायोग. हा बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे ते कुरुंगा हे
आमचा योगायोग. हा, आणि त्याचा त्या योगायोगाचा आनंद घेण्यासाठी आम्ही उन्हातून
हा
आम्ही म्हणजे
चाललंय
चाललोय.
आपली सगळी
आता.
चला
आपली पण कुठेतरी पुण्याई आहे म्हणून आपल्याला ते बघायला भेटतंय आज.
पुण्य
हा, आणि आम्ही वाट बघत होतो. लोकांनी आमच्या तिकीट कॅन्सल केल्या होत्या.
हो,
कन्फर्म तिकीट लोकांनी कॅन्सल केल्या ट्रेनच्या बाबा. आणि कोकण कन्याचे तिकीट कॅन्सल करणं म्हणजे मोठं काय काळजावर दगड,
मोठ्या मोठे
दगड ठेवलाय.
काळजावर हा गमावणं असं आहे.
भेटलेला कोहिनूर हिरा आपण गमावणं असं आहे ते.
आम्ही लोकांनी तिकीट कॅन्सल केलंय.
तर आता बघूया आपण संध्याकाळी ते आपल्याला बघायला भेटेलच, तो क्षण आपल्या अनुभवायला भेटेल. तर आपण तुम्ही आपल्या व्हिडिओ पुढे बघत राहा, आपल्याला समजेल आपल्याला पुढे काय काय होणार आहे. तोपर्यंत आता पहिल्या कसपलीवाडीत जाऊया आणि जेवूया.
हा, कळी मारूया, कळी.
हा, कळी मारूया.
आमच्या तो जुना शब्द आहे कळी मारणे, कळी मारणे हा एक जुना शब्द आहे.
भाताची भाताची. हा. नेहमीप्रमाणे यावेळी पण आम्हाला लेट झाला, आम्हाला पालखी काही भेटली नाही.
पण जेवण भेट,
पालखी 1:30 वाजताच निघून गेली मांडावरती.
पण महाप्रसाद भेटला.
हा, पण महाप्रसाद आम्हाला भेटलाय आणि ते आम्ही सोडत नाही.
म्हणजे आम्ही आणि आम्ही
आम्ही गेलो आहे तर महाप्रसाद करूनच येतो.
येत
आणि आमच्याकडे माणसं असे मातब्बर आहेत ना, ते ओळखी काढून गोड गोड बोलून बोलून आम्हाला महाप्रसाद हा वाटायचं.
हाय, भले वाटाण्याची उसळ पापड लोणचं नाही भेटलं पण खाल्ली.
हा, पण आम्हाला महाप्रसाद भेटला, छान होता.
तीन कळी मारली, तीन.
पण जेवण मस्त होत.
हा, छान होता.
जेवण मस्त.
तुम्हाला दाखवतो मी खाली प्रसाद मध्ये काय काय होतं.
आम्ही जातीनं वाणी आहेत, गोड बोलणारे.
हा, आणि आम्ही गोडच बोलतो. <laughs> तर आता आम्ही चाललोय घरी आणि संध्याकाळी कुरुंग देवीची पालखी येणार आहे मांडावरती. तर आम्ही सगळे पुन्हा एकदा मग 5-5:30ला तिकडे जाऊ. तर तोपर्यंत आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्व काय सगळ्यांनी मांडावर या
हा, आणि सगळ्यांनी मांडीवरती या, आपण पालखी बघू सगळ्यांनी.
हा, मांडीवर नाही, मांडावर.
हा, मांडावर मांडावर
म्हणजे मांडी बसून बघा,
काय
<laughs> मांडीवर बसून बघा.
पण बघा.
हा, आपल्या बरोबर आहेत आमच्या वाडीतल्या मंडळाचे खजिनदार संकेत नारकर.
काय लेडीज मध्ये.
तर संकेत, आपलं आता उद्या आपल्याकडे पालखी येणार आहे आपल्या वाडीमध्ये, तर आपलं आता नियोजन कसं असणार आहे?
बरोबर.
म्हणजे आता इकडून सुरुवात कशी, आता उद्याची प्लॅनिंग काय आहे?
उद्या सकाळी आपल्याला 8 वाजायच्या आधी म्हणजे जवळजवळ 7:30 वाजेपर्यंत तरी मांडावर जावं लागेल.
बरोबर.
तिकडनं मांडावर गेल्यानंतर पहिल्या प्रथम पालखी ही आपल्या जितू कुडतरकर म्हणजे मळ्यातलं यांच्या घरी येईल आणि मग तिकडनं सुरुवात होऊन पालखी त्याच्यानंतर ती तिकडची 3 घरं, त्याच्यानंतर बंडू दादा, नंतर बाबू काका, असं करून करून सर्व तिघं नारकर करून मग पालखी आबांच्या घरी जेवायला बसेल. असं दुपारी जेवायला बसेल, निवेदाला बसेल.
अच्छा, दुपारी जेवायला बसेल, मग नंतर मग संध्याकाळचा, परत संध्याकाळचा आपला प्लॅन असेल
परत तिकडनं संध्याकाळी मग पालखी शेटे पात्रे करून दोन, एक सुतारांचं घर आणि एक बाबा सावतांचं घर करून तिथे पालखी परत जेवायला बसेल, निवेदाला बसेल आणि मग तिकडनं डायरेक्ट पालखी मांडावर
मांडावरती बसेल, मग तिकडे पालखी मांडावरती नाचवली जाईल.
नाचवले
मग पूर्ण दिवस पुढचा उद्याचा पूर्ण दिवस आपल्याकडे असणार आहे. हा, आणि आपल्याला तसं आपल्याला नियोजन सगळं पूर्ण जेवणाचं नियोजन करायचं आहे, प्लस पालखी आणण्यापासून, प्लस पालखी आणण्यापासून सगळ्यांकडे पालखी फिरवण्यापर्यंत आणि पुन्हा पालखी नेण्यापर्यंत हे सगळं नियोजन आपल्याला पार पाडायचं आहे.
आपल्याकडे असणार आहे. अगदी बरोबर. हो, हां,
तशी सगळी तयारी झाली आहे म्हणजे आपली
हो, झाले झाले, तयारी व्यवस्थित झाली.
आणि सगळी आणि दरवर्षीप्रमाणे आमची तयारी चांगलीच असते. सगळी मुलं जी एकत्र येतात आणि यासाठी खास येतात, आवर्जून येतात सगळी मुलं.
हो.
यावेळी थोडासा लोकांचा, काही काही लोकांचा प्रॉब्लेम होता, मग ते त्यांना यायला नाही भेटलं आहे. पण त्यांच्या मनात पण तिकडे खतखत असेल का बाबा सगळे तिकडे आहेत आणि आम्ही इकडे आहेत मुंबईला. तर त्यांना आम्ही या आमच्या व्हिडिओमार्फत दाखवू आमचं काय चाललं आहे आणि प्रोग्राम आमचा कसा झाला. तर आपण उद्या बघूया कसा आपल्या आमच्या वाडीमध्ये पालखी आणि आम्ही कशी त्याचे नियोजन करतोय.
बरोबर. सकाळी.
यावेळी फणस लागले, फणस लागलेले आहेत, आता तयार नाही झाले, आता फक्त भाजीसाठी फणस असतील. फणस बघू शकता झाडाला लागलेत खूप. पहिले आमच्या वाडीमध्ये फणस एवढे यायचे आमच्या इथे का लोक आमच्या इथून वटपौर्णिमानंतर इकडून ते दुकानदार असतात ते टेम्पो भरून भरून एक एक रुपयाला एक एक फणस असे पूर्ण ट्रक भरून घेऊन जायचे, एवढे फणस असतात. आणि आमच्याकडचे लोक नंतर खाऊन खाऊन वैतागतात आणि असेच पडून जातात फणस. बघू शकता आता घडच्या घड लागले, आता मेपर्यंत फुल तयार होतील फणस. मीटिंगला चहा आले, पण ज्यांच्या घरातून चहा आले आहे त्यांच्याकडे डायबिटीसचे आहेत पेशंट, तर सगळ्यांनाच ती सहन करावी लागली आहे. आणि हे बघा,
साखर महाग झाली आहे, डायबिटीसचं कारण ते साखर महाग झाली.
तर बापू, आपल्याला आता जे आपल्या पालखी भेट होणार होती त्याचं नियोजन आपल्याकडून थोडंसं चुकलं आणि आपल्याला भेटलं नाही. मग आता याच्याबद्दल आता म्हणजे कसं काय आहे?
नियोजन भेटलं नाही म्हणजे आपण सर्वस्व प्रयत्न केलेच, पण काय असतं, ही ज्यावेळेला ही कुरुंगादेवीची जी पालखी गंगेला येते आणि गंगा तरून झाल्यानंतर आपल्याकडे येते, बरोबर ना, त्यावेळी येते त्यावेळी पण काय असतं, ज्यावेळेला यांचं यायचं ठरलं त्यावेळेला देवाला कौल लावला, बाबा काय जायचं की नाही, तर देवानं बोललं कौल दिला नाही जायचं म्हणून.
हां हां, मोठे. हां,
म्हणून तिथल्या त्या गावकरी मंडळींनी त्याचं ते सगळ्या जो शिमग्या उत्सवासाठी जो साज घातलेला असतो देवाला तो संपूर्ण त्यांनी उतरवला आणि मग तो उतरवून झाल्यानंतर ती पालखी देवळात न्यायची असते.
हम्म, हां हां हां
ते देवळात ज्यावेळेला पालखी न्यायची असते जशी आणली तशी, पण तेव्हा परत कौल लावला जातो, पण तेव्हा देव कौल द्यायला तयार नाही.
हां
मग ते त्या कौल द्यायला त्यांना आता म्हणजे काय झालं, आता काय चुकी झाली बाबा, का देव कौल देत नाही, म्हणून परत तिथल्या पाटलांनी ते जुने कौल उतरून परत कौल लावले.
हां
तर तेव्हा विचारले, बाबा तुला काय गंगेला जायचं आहे का किंवा महालक्ष्मीला भेटायला जायचं का, तर हो बोलली. गंगेला जायचं का, तर हो बोलली. मग परत ते या सगळ्या गोंधळात आमचं नियोजन मग आपली भेट झाली नाही त्याच्यात. पण तसं झालं नंतर त्या सकाळी पालखी 4 वाजता काढली, परत सगळी रूपं लावली, राजापूरला गंगेला गेली, भेट घेतली गंगेला, गंगेला तिकडून 4:30 वाजता आली. आणि आमची जी महालक्ष्मीची पालखी आहे ती इथली जी मास्यांची घरं आहेत ती 4-5 ती घेत होती आणि घेता घेता ती तिथून बाहेर आली आणि तिकडून कुरुंगादेवीची पालखी आली, ती भेट तिथंच झाली. म्हणजे पण आम्ही तो पण आपल्याला वेळ झाला आम्हाला, हे आमच्याकडे उद्या पालखी येणार, ती सगळी आमच्या मिटिंग फायटिंग ह्याचं सगळं वेळ निघून आहे. तो जो क्षण होता महत्त्वाचा, भेट, पालखी भेट, तो आमच्याकडून गमावला गेला.
हा हा बस. पण आपण त्याचे व्हिडिओ इकडून तिकडून कुठून ना कुठून तरी भेटू आणि आपण आपण
हां, करू तर भले आम्ही प्रत्यक्षात ना बघितला, पण त्याचे व्हिडिओ तर तयार झालेले आहेत, त्याचे आम्ही हे करून त्याचं आम्ही नेत्रसुख घेणार 100%, 100% झाली.
हा हा नेत्रसुख 100% घेणार रात्री.
आता आम्ही ज्यावेळेला मांडावर आलो ते सगळ्यांची चर्चा झाली होती, अरे ते ज्यावेळेला ती पालखी आली त्यावेळेला तिकडून धावत पालखी आली, हे इकडून धावत आली, भेट झाली, सगळं आमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं आणि आम्हाला ते त्याची खंत वाटली, पण ते आम्ही भरून काढणार 100%.
आणि आता आता रात्री आमच्या डोळ्यासमोर उभं राहिलं पण आता आता रात्री आता हे इकडे महाप्रसाद झाल्यानंतर रात्री 9 वाजता पुन्हा एकदा पालखी नाचणार आहेत सगळ्या दोन्ही.
हां, नाचणार आहे तर आता.
हा, ते आपण क्षण चित्रित करूच नक्कीच.
हां हां, आणि त्याच्यात जर भेट झाली तर आपलं गुड लक भेटेल बघायला.
हा येस, आशा करतो.
हां, आणि भेटेल असं मी आशा करतो.
आणि पुढच्या वेळी पण असा योग पुन्हा येणार.
योग येणार 3 वर्षांनी येणार.
आता ते लोकांनी सांगितलं आम्हाला पुढच्या वेळी पण योग येईल म्हणून असा.
हां, ते आमच्या त्या कुरुंगाच्या खोतांशी आमचं बोलणं झालं, ते होणार बोलले त्यांच्या
हा, त्यांनी सांगितलं योग आता ते
किती किती वर्षां?
3 वर्षांना.
कधी पण येईल तेव्हा योग येणार बोलतात.
येऊ येऊ येऊ.
तर ठीक आहे, त्या या योगाची पण पुन्हा एकदा वाट बघू आणि तोपर्यंत आपण तुर्तास आता लोक ओटे भरतायत, त्याच्यानंतर महाप्रसाद करू आणि नंतर पुन्हा एकदा पालखी जेव्हा नाचवतील तेव्हा आपण व्हिडिओ शूट करू.
हां हां, ओट्या भरतायत आणि त्यानंतर मग परत नाचायला सुरुवात होईल. ओके, धन्यवाद.
पाहुणे म्हणून किंवा इतर गावातून आलेले ग्रामस्थ, माहेरवसनी तसंच पाहुणे मंडळी यांचे सुद्धा आम्ही स्वागत करत आहोत. यानंतर थोड्याच वेळात आपल्याला महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. तरी ग्रामस्थांकडून, परुळे ग्रामस्थांकडून अशी विनंती आहे की जे आपले पाहुणे मंडळी आले आहेत त्यांनी कृपया प्रथम भोजनाचा लाभ घ्यायचा आहे. कृपया आपल्या समोर जे महिला मंडळ बसलेलं आहे त्यांना विनंती करतो की आपण जिथे आहात तिथे लाईनीमध्ये बसून भोजनाचा लाभ घ्यायचा आहे.
माझी या मना पार्वती पदे.
पहिलीच म्हणजे काय की दुसरी?
नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे. माता सेंदूर पाजरे अतिवरे, दुर्वांकुराचे तुरे.
दादा, तो प्रसाद संपला का म्हटलं? नसेल तर मग तिथे एक पुडा आहे, तो घेता येईल.
आता पालखी दोन्ही पालख्या उचलतील आणि आता नाचवायला घेऊन येतील पालख्या.
तर आजचा दिवस संपत आला. 1 ते 1.5 तास जवळजवळ दोन्ही पालख्या नाचवल्या गेल्या आणि सगळ्यांनी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला. तर उद्याच्या दिवशी आमच्याकडे पालखी आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपूया. तर आपण भेटूया आता आपल्या उद्याच्या दिवशी, म्हणजे आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.